नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait तीन दोन हजार पंचवीस मे जून मध्ये परीक्षा होणार आहे. याचा परीक्षा पॅटर्न आणि अभ्यासक्रम काय, तर या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं अभ्यासाचं नियोजन करताना जे आहे तर तो नक्कीच फायदा होऊ शकतो. तर काय गोष्टी आहेत तर त्या बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा म्हणजे tait तीन ची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपाची ऑनलाईन बॅच आपण लॉन्च केलेली आहे. या ऑनलाईन बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा. तसेच आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे प्ले स्टोअरवर ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून तुम्ही आपली बॅच जी आहे तर ती परचेस करू शकता. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे टॅट परीक्षेचं आयोजन करतात. तर यांनी एक प्रसिद्धी पत्रक काढलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे ही परीक्षा ते मे किंवा जून दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित करण्यात आहे. याच्यासाठी ते एप्रिलमध्ये एप्रिलमध्ये प्लॅन आहे त्यांचा, एप्रिलमध्ये जाहिरात येण्याची जी आहे तर ती दाट शक्यता आहे. मग आत्तापासूनच उमेदवारांनी अभ्यासाला सुरुवात करून दिलेली आहे. परंतु अभ्यास करताना महत्त्वाचं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की नेमका परीक्षा पॅटर्न काय असणार आहे. सगळ्यात आधी परीक्षा पॅटर्नमध्ये पाहिलं तर दोनच ते विषय इथं सांगतात. ते काय म्हणतात की अभियोग्यता नावाचा एक विषय असेल आणि दुसरं असेल बुद्धिमत्ता. या अभियोग्यतेवर विचारू आम्ही एकशे वीस प्रश्न आणि याच्यावर विचारू एकशे ऐंशी प्रश्न, म्हणजे असे झाले तुमचे दोनशे प्रश्न. परंतु हे दोनशे प्रश्न सॉल्व्ह होण्यासाठी कालावधी किती देणार आहेत? फक्त एकशे वीस मिनिटं. म्हणजे तुम्हाला इथं टी ट्वेंटी मॅच प्रमाणे खेळावं लागणार आहे. जर तुम्ही इथं टेस्ट किंवा वन डे सारखं खेळायला गेलात तर चालणार नाही, कारण की वेळ फार कमी आहे. वेळ कमी आहे आणि इथं I B P S ही परीक्षा घेते मित्रांनो, आणि I B P एसचे जे गणित असतात, I B P एसचं जे रिझनिंग असतं तर ते थोडंसं अवघड जातं सॉल्व्ह करायला, त्याला वेळ लागतो. याच्यामध्ये जर तुमचे जे ऐंशी प्रश्न आहेत ते ऐंशी प्रश्न जर तुम्ही एक मिनिटं जरी सॉल्व्ह करायला म्हटलं तरी तुमचे ऐंशी मिनिटं जे आहेत तर ते तिथंच जाऊन लागतात. आणि रिझनिंगचे प्रश्न त्यांचे लेंदी असतात थोडेसे. विचार करा, तुमचे ऐंशी प्रश्न ऐंशी मिनिटं इथंच जातात, तर तुम्हाला आणखी जे वरचे जे उरतात चाळीस मिनिटं, या चाळीस मिनिटात तुम्ही एकशे वीस प्रश्न सॉल्व्ह कराल का? तर तो पण एक पुढचा एक प्रश्न निर्माण होतो की याला किमान एक मिनिटाच्या आत तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करण्याची तशी प्रॅक्टिस जी आहे तर ती करावी लागणार आहे. आलं लक्षात? आता इथं बघा, परीक्षा जी आहे, परीक्षेचं माध्यम जे आहे तर ते मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल. म्हणजे परीक्षेमध्ये दोन भाषा असतील, एक आहे मराठी प्लस इंग्लिश आणि दुसरी आहे इंग्लिश प्लस उर्दू. तर या दोघांपैकी एका भाषेत तुम्ही कोणती तरी जी आहे तर तुमची भाषा तुम्ही चूज करू शकतात. जनरली मुलं मराठी इंग्लिश करतात, बाकी काही इंग्लिश उर्दू करतात. तर या पैकी जे काही सिलेक्ट कराल तर त्याच भाषेत तुम्हाला पेपर जो आहे तर तो पाहायला मिळेल. म्हणजे मराठी इंग्रजी अशा दोन्ही भाषेत तुम्हाला पेपर पाहायला मिळेल किंवा इंग्रजी उर्दूमध्ये तुम्हाला पेपर बघायला मिळेल. आलं लक्षात तुम्हाला? आता पुढे अभियोग्यतेमध्ये त्यांनी काय काय म्हटलेलं आहे, त्यांनी म्हटलेलं आहे याच्यात गणितीय क्षमता, म्हणजे विचार करा तर बुद्धिमत्तेमध्ये पण तुम्हाला त्या त्या लेवलचं हे करावं लागतं. पुढे इथं गणित हा विषय आणलेला आहे त्यांनी. वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता म्हणजे काय, इंग्रजीवर प्रश्न असतील, इंग्रजी भाषेवर. पुढचं भाषिक क्षमता मराठी, ते मराठीवर प्रश्न, अवकाशीय क्षमता, कल आवड, समायोजन व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक साधारणप्रमाणे राहतील. पुढे बुद्धिमत्तामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमशील, तर्क, अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी. आता हे रिझनिंगचं तर त्यांनी सोपं दिलेलं आहे त्या मानाला, परंतु वरचं जो आहे ना तर तो या वाचून जे आहे तर ते आपल्याला अंदाज येत नाही. तरी पण त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे, सदर ही परीक्षा विषय ज्ञानावर होणार नाही आहे, म्हणजे विषयाचं एखादं नॉलेज टेस्ट करण्यासाठी परीक्षा नाही होणार. जसं फॉर एक्झाम्पल एमपीएससी मध्ये जी परीक्षा होत असते तर ती विषय ज्ञानावर होत असते मित्रांनो, म्हणजे त्याच्यात सायन्समध्ये तुम्हाला किती माहिती आहे, इतिहासमध्ये काय माहिती आहे त्याच्या संबंधित. त्यामुळे परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही. फॉर एक्झाम्पल की बारावी लेवलचा स्तर असेल, पदवी लेवलचे प्रश्न येतील, पदव्युत्तर लेवलचे प्रश्न येतील, असा कुठलाही स्तर, तसेच कोणत्या विषयाशी संबंधित प्रश्न येतील असंही काही त्यांनी सांगितलेलं नाही. कालावधी त्यांनी किती दिलेला आहे, एकशे वीस मिनिटं कालावधी दिलेला आहे. मागील जर आपण परीक्षा पाहिली तर त्या परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा पॅटर्न जो होता तर तो साधारणतः होता. आता प्रत्येक शिफ्टनुसार पॅटर्नमध्ये थोडाफार होता, परंतु एक ॲव्हरेज जर काढलं तर बघा बुद्धिमत्तेचे ऐंशी प्रश्न होते, ठीक आहे. ते पुन्हा गणिताचे आणखी तीस प्रश्न आले तर हे ऐंशी प्लस तीस एकशे दहा जर प्रश्न ते गणित बुद्धिमत्तेवर असतील आणि एकशे वीसच मिनिटं जर तुम्हाला दिलेले असतील तर तुमची गणित आणि बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस ही तुम्हाला कोणत्या लेवलला लागेल मला विचार करावा लागेल. पुढे मराठीचे फक्त आले होते बारा पंधरा प्रश्न, इंग्रजीचे आले होते पंधरा प्रश्न, विज्ञान या विषयावर आले होते फक्त पंधरा प्रश्न, मानसशास्त्र सायकोलॉजी याच्यावर आले होते तीस प्रश्न, सामाजिक शास्त्र याच्यावर आले होते पंधरा प्रश्न. म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर महत्वाचा विषय कोणता आहे, हा बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर हा गणित या विषयावरती नाही आणि मानसशास्त्र. हे जर पाहिलं तर हे सगळ्यात जास्त स्कोरिंग सब्जेक्ट आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला मिळतात. याच्यामध्ये मेहनत जास्त लागते मित्रांनो, परंतु हे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी वेळ पण तेवढा कमी लागतो, म्हणून आपला इथं फायदा होतो. हे जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करून उरलेला वेळ तुम्हाला गणित बुद्धिमत्तेला जे आहे तर तो वापरावा लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही I B P S पॅटर्ननुसार strategy आहे तर ते ठरवू शकतात. तर याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट जे आहे तर ते घेऊ शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की tait तीन परीक्षेमध्ये अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा पॅटर्न काय आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.